नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती दोन हजार पंचवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, वहीमध्ये नोट डाऊन करायचं आहे. याचा जो पी डी एफ असेल तो टेलिग्रामवर मी अपलोड करेल, त्या ठिकाणी तुम्ही तुम्ही ते पाहू शकता आणि ते तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेऊ शकता. आजचा आपला पा पार्ट असणार दोनशे एकतीसावा. या पार्टमध्ये आपण एक मार्च दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, तर चंद्रावरील पाण्याचा शोध घेण्यासाठी नासाने कोणता उपग्रह लॉन्च केला होता? तर नासाबद्दल गेल्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती कव्हर केली होती, तर या व्हिडिओमध्ये त्याबद्दल माहिती घेणार नाही आहोत. या प्रश्नाचं उत्तर पाहूया. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, लुनर ट्रेल ब्लेझर. तर लुनर ट्रेल ब्लेझर हे जे काही उपग्रह आहे बघा, तर ते लॉन्च करण्यात येणार आहे. कशासाठी? तर बघा, चंद्रावरील पाण्याचा शोध घेण्यासाठी लुनर ट्रेल ब्लेझर हे उपग्रह लॉन्च करण्यात आलेले आहे. कोणातर्फे लॉन्च करण्यात आले? तर बघा नासा. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न सांगतो बघा, तर नासा हे बघा चंद्रावर नो मोबाईल नेटवर्क लॉन्च करणार आहे. नासा आणि नोकिया, नासा आणि नोकिया हे दोघे मिळून बघा चंद्रावर मोबाईल नेटवर्क लॉन्च करणार आहेत. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, चंद्रावर मोबाईल नेटवर्क हे कोणी लॉन्च केले किंवा कोण करणार आहे? तर नासा आणि नोकिया. त्यानंतर चंद्रावर पाण्याचा शोध घेण्यासाठी कोणता उपग्रह लॉन्च करण्यात आला? तर लुनर ट्रेल ब्लेझर. दोन्ही नासाचे उपक्रम आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव कोणते बनलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील पारपार हे गाव बघा महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव बनलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. तर महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव कोणते? तर पारपार हे सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील गाव आहे. जर शिरवाडे आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील दुसरे कवितांचे गाव असणार आहे शिरवाडे. वणी शिरवाडे हे महाराष्ट्रातील दुसरे कवितांचे गाव असणार आहे. पहिले कवितेचे गाव कोणते? याचं योग्य उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता हे वणी शिरवाडे गाव हे बघा कोणाचे आहे? तर विवा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर, ज्यांना आपण टोपण नावाने कुसुमाग्रज या नावाने ओळखतो, तर यांचे हे वणी शिरवाडे गाव आहे जे महाराष्ट्रातील दुसरे पुस्तकांचे गाव ठरलेले आहे. मण्याचीवाडी महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम आहे बघा, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम. दुसरे कोणते आहे? तर टेकवडी. आता हे जे काही मण्याचीवाडी आहे बघा, हे देखील सातारा जिल्ह्यातीलच आहे, सातारा जिल्ह्यातील.
पुढचा तिसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर वक्फ विधेयकाचे नामकरण खालीलपैकी काय करण्यात आलेले आहे? तर वक्फ विधेयक हे जे काही आहे बघा दोन हजार पंचवीस, तर हे किरेन रिजिजू यांनी सादर केले होते. किरण रिजिजू यांनी ते सादर सादर केले होते आणि ते मंजूर देखील करण्यात आले. त्यासाठी बघा जे पी सी समिती नेमण्यात आली होती. महत्त्वाचे पॉईंट सांगतो. सादर कोणी केले होते? किरण रिजिजू यांनी केले होते. यासाठी जे पी सी समिती नेमण्यात आली होती. या जे पी सी समितीचे अध्यक्ष कोण होते? तर जगदंबिका पाल हे जे पी सी समितीचे अध्यक्ष होते. आणि या वक्फ विधेयकाचे आता नामकरण काय करण्यात आलेले आहे? तर उम्मीद विधेयक, पर्याय ड उम्मीद विधेयक असे बघा वक्फ विधेयकाचे नामकरण करण्यात आलेले आहे. तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत, सादर केले होते किरेन रिजिजू यांनी. स जे पी सी समिती नेमली, त्या जे पी सी समितीचे अध्यक्ष होते जगदंबिका पाल आणि याचे नामकरण काय करण्यात आले? तर उम्मीद विधेयक. पुढचा चौथा प्रश्न आहे, प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड राधेकृष्णा टेम्पल एलिफंट ट्रस्ट. हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर गुजरात राज्यातील जामनगर या ठिकाणी स्थित आहे बघा राधेकृष्णा टेम्पल एलिफंट ट्रस्ट. आणि याला बघा प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, C E O of year world दोन हजार चोवीसने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ब समीर कनोडिया. समीर कनोडिया हे बघा C E O of the year world दोन हजार चोवीसने बघा नुकतंच सन्मानित करण्यात आलेलं आहे. इथे प्रश्न विचारले जाईल, दोन प्रश्न विचारले जातील, ते दोन्ही कव्हर करून घेऊया. C E O of the year world दोन हजार चोवीसने कोणास सन्मानित करण्यात आले? तर समीर कनोडिया. त्यानंतर समीर कनोडिया हे कशाचे सी ई ओ आहेत? तर ते आहेत बघा लुमिना टेस्टमॅटिक्स, लुमिना ते डेटामॅटिक्स, सॉरी लुमिना डेटामॅटिक्स याचे सी ई ओ आहेत बघा लुमिना डेटामॅटिक्स, नाव लक्षात ठेवायचं, याचे सी ई ओ आहेत समीर कनोडिया. बी व्ही आर सुब्रमण्यम हे बघा नीती आयोगाचे सी ई ओ आहेत. नीती आयोगाचे नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. पंतप्रधान नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. पुढचा सहावा प्रश्न आहे, आशियाई विकास बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क मासातो कांडा. मासातो कांडा हे बघा आशियाई विकास बँकेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेले आहे. आता मासातो कांडा हे कितवे अध्यक्ष बनलेले आहेत? तर अकरावे अध्यक्ष बनलेले आहेत आशियाई विकास बँकेचे. अजय बंगा जागतिक बँकेचे अध्यक्ष आहेत, जागतिक बँकेचे अध्यक्ष अकरावे बनले असून या आशियाई विकास बँकेची स्थापना केव्हा झाली होती? तर एकोणीसशे सहासष्ट साली, एकोणीसशे सहासष्ट साली स्थापना झाली होती, ज्याचे मुख्यालय आहे मेट्रो मनिला, फिलिपाईन्स या देशामध्ये.
पुढचा सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब राहुल कुल. राहुल कुल यांची महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात प्रकल्प मंजूर आहे? तर पर्याय ड छत्रपती संभाजीनगर, ज्याचे जुने नाव होते औरंगाबाद. औरंगाबाद हे छत्रपती संभाजीनगरचे जुने नाव होते. आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांमध्ये बघा प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत महाराष्ट्रात सर्वात जास्त प्रकल्प हे मंजूर आहेत. या प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना जी काय आहे बघा, तर याच्या अंमलबजावणीमध्ये अव्वल राज्य कोणते आहे? अंमलबजावणीमध्ये अव्वल राज्य तर आपला महाराष्ट्र हे बघा या योजनेच्या अंमलबजावणीत पहिल्या क्रमांकावर आहे, अव्वल क्रमांकावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे बिहार. पुढचा नववा प्रश्न आहे, The New Icon Savarkar and Facts हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क अरुण शौरी. अरुण शौरी यांनी लिहिलेले आहे The New Icon Savarkar and Facts हे पुस्तक. पुढचा दहावा प्रश्न आहे, सशक्त भारत हे हिंदी मॅगझिन कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेलं आहे? या ठिकाणी देखील दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात, ते कोणकोणते सांगतो. तर सशक्त भारत हे मॅगझिन कोणत्या भाषेतील आहे? तर बघा हिंदी, हिंदी भाषेतील आहे. बघा कोणते आहे तर हिंदी मॅगझिन आहे सशक्त भारत. आता कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केलेले आहे? तर संरक्षण मंत्रालय, पर्याय ब संरक्षण मंत्रालयाने लॉन्च केलेले आहे. कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आले असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर संरक्षण मंत्री कोण आहेत भारताचे? तर राजनाथ सिंग. राजनाथ सिंग हे भारताचे संरक्षण मंत्री असून यांच्या हस्ते सशक्त भारत हे हिंदी मॅगझिन लॉन्च करण्यात आलेले आहे. प्रश्न तीन महत्त्वाचे इथे कव्हर झालेले आहेत. संरक्षण मंत्रालयाने लॉन्च केले, मॅगझिन कोणत्या ह्याचे आहे? तर बघा हिंदी आहे. कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर राजनाथ सिंग यांच्या हस्ते करण्यात आले. पुढचा अकरावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने नवी गोल्ड कार्ड योजना ही जाहीर केलेली आहे? तर पर्याय अ अमेरिका. अमेरिका या देशाने नवी गोल्ड कार्ड योजना ही जाहीर केलेली आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी कॉन्फरन्सचे आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आलेले आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीसचा किताब हा खालीलपैकी कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क सौरभ घोषाल. सौरभ घोषाल यांनी सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीसचा किताब हा जिंकलेला आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, Green Transition Alliance India G T A I Bharat आणि कोणत्या देशाने सुरू केलेले आहे? तर पर्याय अ डेन्मार्क.
डेन्मार्क आणि भारत या दोन देशांनी Green Transition Alliance India G T A I हे सुरू केलेले आहे. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, First International Conference on Carbon Market Nature कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी First International Conference on Carbon Market Nature हे आयोजित करण्यात आलेले आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, साऊथ एशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? तर आपल्या भारताने मालदीवला हरवत. उपविजेता कोण आहे? तर मालदीव हा उपविजेता असून मालदीवला हरवत भारत हा विजेता बनलेला आहे साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा विजेता. भारत विजेता बनला असून मालदीव उपविजेता आहे. आता याचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर आपल्या भारतामध्ये याचे आयोजन करण्यात आले होते, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत, जे एक मार्च दोन हजार पंचवीस या दिवसाचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ हवा असेल तर मी टेलिग्रामवर अपलोड करतो, त्या ठिकाणाहून तुम्ही ते घेऊ शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.